फवारणीसाठी तयार केलेले द्रावण किती दिवसापर्यंत आपण वापरू शकतो? कारण बकेटमध्ये आपण वेगवेगळे औषधं मिसळून पाणी करून ठेवत असतो किंवा ड्रममध्ये ठेवतो आणि मग ते पाणी आपण किती दिवसापर्यंत वापरू शकतो असा प्रश्न विचारलेला आहे योगेश भाऊ किटे, राहणार वर्धा, असा यांचा प्रश्न आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला मुद्दा काय असतो की द्रावण कसं तयार केलं, किती औषधं मिसळले, पाणी किती वापरलं, कोणते औषधं मिसळले, कोणत्या भांड्यात द्रावण केले आणि कुठे ठेवलेले आहे, ते भांडे कुठे ठेवलेले आहे, द्रावण कसे तयार केले म्हणजे त्याचा जो सिक्वल आहे म्हणजे पहिले काय टाकलं. जर आपण कीटकनाशकाचं उदाहरण घेतलं तर त्यामध्ये पहिले आपल्याला टाका लागते स्टिकर, त्यानंतर टाका लागते कीटकनाशक, त्यानंतर टाका लागते वरखत. हा झाला त्याचा सिक्वल की कशा पद्धतीनं जे तुम्ही द्रावण तयार करता त्या भांड्यात टाकलं पाहिजे. त्यानंतर किती औषधं मिसळले म्हणजे एक औषधं मिसळले आहे, दोन औषधं मिसळले आहे, तीन औषधं मिसळले आहे. जेवढे तुम्ही जास्त औषधं मिसळलेले असाल तेवढे दिवस तुम्ही ते ठेवू शकत नाही, जेवढे कमी मिसळलेले असाल तेवढे जास्त दिवस तुम्ही ते ठेवू शकता. त्यानंतर पाणी किती घेतलं आहे म्हणजे समजा तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये समजा पाणी करत आहात, पाणी करते वेळेस जर तुम्ही जर पावभऱ्याचं माप घेतलं म्हणजे दहा पंपासाठी जर दहा मापं पाणी घेतलं परंतु ते माप जर पावभऱ्याचंच असेल तर निश्चितच तिथं त्या औषधांची रिॲक्शन होईल. त्यामुळं कमी माप माप छोटं घेऊ नका, माप शक्यतो मोठं घ्या, म्हणजे एखाद्या लिटरचं तरी माप घेतलं पाहिजे. कोणते कोणते औषधं मिसळले म्हणजे काही काही औषधं अशा आहे की ज्या कम्पॅटेबल नसतात एकमेकांसोबत, जसं म्हणजे सल्फरयुक्त बुरशीनाशकं आणि मोनोक्रोटोफॉस यांचं कधीही एकत्र कॉम्बिनेशन होऊ शकत नाही. मग अशा पद्धतीचे तुम्ही जर औषधं एकत्र मिक्स करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा वरखतामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेट हे जर तुम्ही मिक्स करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित तिथे तुम्हाला साईड इफेक्ट पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीचे द्रावण मिक्स करते वेळेस काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्याला त्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. कोणत्या भांड्यात द्रावण केलं केलेलं आहे. जर तुम्ही स्टीलचं किंवा लोखंडाची बकेट घेत असाल तर ते जास्त दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकत नाही पुढं वापरण्यासाठी. तर मग तुम्ही प्लॅस्टिकच्या जर बकेटमध्ये किंवा प्लास्टिकच्या ड्रममध्ये जर ते द्रावण तयार करत असाल तर ते खूप फायद्याचं ठरते किंवा साईड इफेक्ट तुम्हाला कमी पाहायला मिळतील. त्यानंतर भांडे कुठे ठेवलेले आहे, आता कुठे ठेवलेले आहे म्हणजे काय, जर तुम्ही ते द्रावण तयार केलेलं आहे आणि ते तयार केलेलं द्रावण जर तुम्ही उन्हामध्ये ठेवत असाल तर निश्चितच तुम्ही ते जास्त दिवस वापरू शकत नाही. परंतु तुम्ही जर ते द्रावण सावलीमध्ये ठेवत असाल तर तुम्ही त्याचा बरेचसे दिवस म्हणजे पंधरा दिवसापर्यंत त्याचा उपयोग घेऊ शकता. तर योगेश भाऊ, तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की ह्या जर सगळ्या कंडिशन फॉलो केल्या तर पंधरा दिवस वीसही दिवस तुम्ही ते औषध ठेवू शकता, परंतु यामधली एकही कंडिशन तुमची फॉलो होत नसेल मग तुम्ही ते द्रावण जास्त दिवस ठेवू शकत नाही. मंडळी, तुमचे जर असे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवणार. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.